नमस्कार मंडळी, शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची एक गुड न्यूज आहे की जे प्रतीक्षित शेतकरी आहे कर्जमाफीच्या, ती लवकरच याची अंमलबजावणी होणार आहे आणि याची घोषणा लवकरच केली जाणार आहे. याची चाचपणी गेल्या महिन्याभरापासून विधानसभा अध्यक्ष असेल, दोन्ही उपमुख्यमंत्री असेल, राज्यपाल असेल आणि मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली दोन ते तीन बैठका झाल्या होत्या.
थंडी वाजायला करा पण चला घरी.
याच्यामध्ये याच्यावरती चाचपणी सुरू होती की कर्जमाफी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची करायची करायची म्हणून.
इकडे पण डाव्याकडे शेवटपर्यंत नजर पोचत नाही तिकडे बहिणीच आहे.
यावरती काही दिवसात म्हणजे विधानसभेच्या तोंडावरती ही घोषणा होऊ शकते.
आणि म्हणून
विधानसभा अजून दोन महिन्यांनी याची विधानसभेचं इलेक्शन आता दोन महिन्यावरती येऊन ठेपलेलं आहे.
मी माझ्या बहिणींना
त्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून आणखी मोठी घोषणा म्हणजे हीच राज्यातील शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी कर्जमाफीची घोषणा केली जाऊ जाणार आहे असं बोललं जात आहे.
नमस्कार करायला आलोय, आपला आशीर्वाद घ्यायला आलोय. खरं म्हणजे येताना पाहिलं चित्र की सगळ्या रस्त्यावर, गच्चीवर, बाल्कनीमध्ये सगळीकडे बहिणी पण होत्या, भाऊही होते.
जवळपास नऊशे अडतीस आदिवासी सोसायटीमध्ये शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळणार असल्याची शक्यता दाट वर्तवण्यात येते. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता याच्यामुळे दिलासा तर मिळणार आहे मोठासा. यामुळे काय होईल की मतदारांना यामुळे आकर्षित होऊ शकतात शेतकरी यांच्या. या पार्श्वभूमीवर सध्या राज्य सरकारकडून मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध योजनांची घोषणा केली हो होत आहे.
मी पालकमंत्र्यांना विचारलं, अरे ही सगळी माणसं इकडे आहेत म्हणजे तिकडं मंडपामध्ये कोण आहे की नाही?
काही महिन्यापूर्वीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा करण्यात आली.
बोले मंडपात जागा नाही म्हणून हे बाहेर आलेले आहेत सगळे.
या योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपये महिन्याला मिळ दिले जाणार आहे. त्यासोबतच तरुणांसाठी लाडका भाऊ ही योजना सुरू केली. त्याद्वारे बारावी पास तरुणांना दरमहा सहा हजार रुपये, I T I diploma गेल्यास सहा आठ हजार रुपये तर पदवीधरांना दहा हजार रुपये मिळणार आहेत.
आणि येता येता त्यांना भेटता भेटता, त्यांचा आशीर्वाद घेता घेता, त्यांचं त्यांना पाहत पाहत, त्यांना भेटत भेटत येईपर्यंत इथे आता मला उशीर झाला.
वित्त विभागाकडून हालचाली सुरू करण्यात आलेल्या आहे. त्यानंतर आता राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी एक मोठी घोषणा, त्यानुसार राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार असून या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत.
तुम्ही मला वाटतं अकरा बारा वाजल्यापासून बसलेलात ना? दहा वाजल्यापासून?
अधिकृत घोषणा आत्तापर्यंत झालेली नाही आहे.
बापरे, म्हणजे खरा माझ्या खऱ्या बहिणी खऱ्या प्रेमाने इथं आलेल्या आहेत.
जवळपास नऊशे अडतीस आदिवासी शेत सोसायट्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार असल्याची शक्यता वर्तवण्यात जात आहे.
भावावर तुमचं मनापासून प्रेम आहे आणि माझ्या बहिणींवर देखील माझं मनापासून प्रेम आहे.
मात्र अद्याप याबद्दल कोणतीही अधिकृत घोषणा शासनाकडून आलेली नाही. त्यामुळे आता राज्य सरकार शेतकरी कर्जमाफीबद्दल काही घोषणा करणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
आणि म्हणून तुम्हाला मी एवढा उशीर आपल्याला या ठिकाणी थांबायला लागलं त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो.
जवळपास तीन लाखापर्यंत कर्जमाफ यामुळे होऊ शकतं. काही दिवसापूर्वीच अब्दुल सत्तार यांनी कर्जमाफीबद्दल एक विधान केले होते.
तुम्ही खाली जरा हे सगळे व्हिडिओवाले जरा खाली बसा, इकडे जरा प्लीज खाली बसा, सगळे पोलीस बाजूला व्हा, सगळे जरा सगळे सगळे खाली बसा, सगळे कॅमेरामन सगळे खाली बसा.
कर्जमाफीबाबत काही स आम्ही सरकारकडे विनंती केली. केंद्र सरकारच्या मदतीनं राज्य सरकार काही वाटा टाकून तीन लाखापर्यंतचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू शकतं का याची माहिती सरकार गोळा करू लागलं आहे.
आणि तुम्हाला एवढा उशीर थांबावं लागलं याबद्दल हा तुमचा भाऊ तुमच्या समोर नतमस्तक होतोय.
सरकारकडून याबद्दल सहानुभूतीपूर्वक आहे असे अब्दुल सत्तार म्हणले होते. त्यामुळे आता खरंच राज्यातील शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार का याकडे आता सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागू नये. त्यामुळे जर ही घोषणा झाली तर शेतकऱ्याचे राज्य शासनाच्या तिजोरीवरती काही करोड रुपयाचं कर्ज यामुळे वाढू शकतं.
अरे खाली बसा.
मात्र शेतकऱ्यांना या घोषणेमुळे दिलासा मिळू शकतो आणि शेतकरी जे मायबाप शेतकरी, कष्टकरी शेतकरी यांनी जे कर्ज बँकेकडून कर्ज घेतलं होतं, बँक त्यांना तगातला होता, त्यामुळे आत्महत्याग्रस्त भागामध्ये शेतकरी आत्महत्या करू लागले होते या कर्जामुळे.
एवढा वेळ तुम्ही या ठिकाणी थांबलात त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपली दिलगिरी व्यक्त करतो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो.
त्यातच आता थोडीशी यामुळे दिलासा जर मिळाला तर शेतकऱ्यांमध्ये आणखीन दहीमध्ये साखर पाडण्यासारखा हा होईल.
असं चित्र मी यापूर्वी कधी पाहिलं नाही. मी सिल्लोडमध्ये यापूर्वी देखील आलो.